अनेक प्रश्न मांडले, परंतु कोण काय म्हणाले?
मी आमच्या आठ गटांचा संघ झालेला आहे. मी संघाचे अध्यक्ष आहे. आमच्या गावामध्ये आम्हाला अनेक अडचणी आहेत. आमच्या गावामध्ये रोड रोड बरोबर नाही, नाले बरोबर नाहीत. आमच्या गावाला पाण्याची स समस्या आहे. आम्ही पाणी सरपंचीनबाईला मागितलं तर त्या म्हणतात की मी घरून पाणी पाजवते, मी मताला हजार रुपये दिले, मी काय म्हणून तुम्हाला पाणी पाजू, माझा हे हक्क नाही, तुम्ही जा पंचायत समितीला, तुम्ही जा आमदार खासदारकडे. आता आम्ही सरपंचाला मांडायचं का आमदार खासदारकडे जायचं? आमच्या गटाला काहीच सुविधा नाही. आमच्या गावामध्ये साठ सात वर्षाच्या सत्तर वर्षाच्या महिला आहेत, त्यांना विधवा पेन्शन नाही, निराधार पेन्शन नाही. आमच्या ग महिला म्हणाल्या तुम्ही पुढे झालो तर तुम्ही करा ना काहीतरी गावाचं. गावाला रोड असेल ना, नाल्या कशा बी व्हायल्या. आता आमच्या गावाला सिमेंट रोड नाही. तीस ते चाळीस वर्ष झालं आमच्या गावाला सिमेंट रोड नाही. आम्हाला ह्या प्रश्नाचं मा आम्ही इथं मांडला, ग्रामसभेमध्ये प्रश्न मांडला असता आमच्या गावाला वर्षाला दहा लाख रुपये निधी येतो म्हणा. आम्ही सरपंचाला उपसरपंचाला मांडला तर ते अर्ध्या ग्रामसभेमधून उठून गेले. त्यांनी आमच्या प्रश्नाचं काहीच त्यांनी निराकरण केलं नाही. आम sarpanch शांताबाई पतंगे, उपसरपंच आमीन शेख,
sarpanch sarpanch कोण आहे तिथं? उपसरपंच आणि ग्रामसेवक?
ग्रामसेवक.
ग्रामसेवक घोगरे साहेब, भुमरे सर म्हणा, त्यांनी आलेच नाहीत. आम्ही पन्नास कॉल केले त्यांना, त्यांनी तर भेटच दिली नाही गावाला.
अच्छा, ध्वजारोहणला नव्हते का?
आज ध्वजारोहणला त्यांनी नव्हते. आम्ही सर्व महिला राहिलो तर त्यांनी आले नाही तर ध्वजारोहणला.
नमस्कार, मी छकुबाई मधुकर गुट्टे, राहणार Pangari. मी प्रेरणा ग्राम संघाचे सदस्य आहे आणि गावातील समस्या आम्ही थोडेसे आज एकत्रित येऊन विचारायचा प्रयत्न केला सरपंचांना, तर सरपंचाने आम्हाला काही प्रतिक्रिया दिल्या नाहीत आणि sarpanch असे थोडेसे सभेमधून उठून गेलेत. आणि आम्ही थोडं प्रतिक्रिया विचारल्या तर ते म्हणतात की मी हजार रुपये मताने विकत घेतले आणि तुम्हाला काय मला फुकट मतदान केलंय का? मी हजार रुपये देऊन मतदान तुमचं विकत घेतलंय आणि तुम्हाला मला बोलायचे काही अधिकार नाहीत आणि तुम्ही मला काहीच बोलू शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करू शकता म्हणून आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि ते गावाला येत नाहीत, ग्रामसभा घेत नाहीत, गावात राहत नाहीत, ते parbhani ला राहतात, केव्हा तरी येऊन काहीतरी हे करतात. आणि मी पाणी आम्ही पाण्याच्या समस्या मांडल्या तर पाणी आम्ही विकत पाजाला आमच्या स्वतःच्या पैशाने म्हणून म्हणतात.
आणि पंधरा दिवसापर्यंत ते शौचालय पूर्ण झाले पाहिजे. ते बेसलाईन मध्ये नाव आहेत नाही ते पूर्ण घातले पाहिजे मधामध्ये आणि ते शौचालय झाले पाहिजे, एवढीच मागणी आहे.
मी बालसिंग श्रीरामे. माझी एकच विनंती आहे साहेब, जर सहा महिन्याला पाच पाच वर्षाचा चौदा वित्त आयोगाचा फंड मिळतो, तर आतापर्यंत चार वर्ष झालं या काळामध्ये, या चार वर्षामध्ये कुठलंच काही रस्त्याचं काम नाही हं? किंवा पुन्हा कुणा गोरगरिबाईसाठी काही कोणती सुविधा नाही, काही नाही. जे आहे ते जसं राम भरोसे पे चाललं ते. आणि.
गोंधळ निर्माण केला. या संदर्भामध्ये तुमच्यावर अनेक आरोप करण्यात आले. या आरोपाच्या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार?
ग्रामसभेमध्ये जे पाण्याचं जे आरोप केलं गेलं ते बोर अधिग्रहण केले तर आम्ही आणि टॅ टँकरनं पाणी बी ग्रामस्थाला समजा पा पाजित आहोत.
बोर किती अधिग्रहण केलेले आहेत नेमके?
बोर एक केले, अजून प्रस्ताव पाठवायचे चार आराखड्यामध्ये चारी चारी करून टाकू.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमच्यावर
तुम्ही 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 उपसरपंच आहात का?
हां, उपसरपंच.
तुमच्यावर आरोप करत असताना महिला मात्र आक्रमक होत्या किंवा या ठिकाणी शौचालय किंवा भौतिक सोयीसुविधा या ठिकाणी दिल्या जात नाहीत असा त्यांचा आरोप आहे. तुम्ही काय सांगणार?
आम्ही म्हणलं प पंचायत समितीला शौचालयाचे प्रस्ताव पाठवा, आम्ही सह्या करू आणि ते पंचायत सेवेचं लेवलचा प्रश्न आहे ते काढू दे सर. ते समजा ते ह्याच्यामध्ये यादीमध्ये नाव आहे का नाही म्हणून ते नंतर निधी देतील.
चौदा वित्त आयोगामध्ये भ्रष्टाचार झाला असा गावकऱ्यांचा आरोप आहे. तुम्ही काय सांगणार?
च चौदा वित्त आयोगामध्ये भ्रष्टाचार झाला नाही, कारण ते सरी कामं इस्टिमेटनुसार केलेले आहे.
तुमच्यावर या ठिकाणी अनेक आरोप करण्यात येत आहेत, तर या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
काय नाही सर, आम्ही गावात सगळी सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, लाईटीची सोय केलेली आहे, टँकर लावलेला आहे गावात.
तुम्ही एक हजार रुपये घेऊन मतदान विकत घेतले, आता तुम्हाला सोयीसुविधा काय पुरवायच्यात असा आरोप गावकरी करत आहेत.
हे काहीच म्हणलं नाही आम्ही, काहीच म्हणलं नाही सर, उगं आरोप चालत ते, काहीच बोललं नाही आम्ही पैशाची.
या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
महिला ते माझ्या अंगावर शिवीगाळ करायला ते वंजाऱ्याचे पोरं.
बरं, या ठिकाणी चौदा वित्त आयोगामध्ये तुम्हाला भ्रष्टाचार झाला असाही आरोप तुमच्यावर होतोय, नेमकं या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
काय नाही सर, किती येतं, दोन लाख येतात, त्याच्यात आम्ही गावात लाईट बसविलेत, सर्व हे केले तर हा इस्टिमेट प्रमाणेच आम्ही सर्व कामं केलेत, सगळा आराखडा बरोबर करून आम्ही कामं केलेले आहेत.
तुम्ही गावामध्ये राहत नाहीत, parbhani ला राहतात असाही त्यांनी आरोप केला आहे. या संदर्भात तुम्ही
हो, मग आम्ही नेहमीच येतो तिथं, दोन रोजाला तीन रोजाला हजरच असतो आम्ही इथं. काही कार्यक्रम असो, काही अडचणी असो गावातल्या, आम्ही हजरच असतो तिथं.